नमस्कार. जर आपण जर बघितलं तर जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कोणत्या भागात पाऊस पडेल. आता जर बघितलं तर जे येलो अलर्ट काही जिल्ह्यामध्ये आहे. काल काल आपण डिस्कस केलं होतं की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जे आहे पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये येलो येलो अलर्ट आहे. तर पुणे, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये, त्याचप्रमाणे रायगडमध्ये येलो अलर्ट पाहायला मिळणार आहे. त्या भागात चांगला पाऊस होऊ शकतो. सलग पाऊस नाही, मात्र हलका ते मध्यम पाऊस भाग बदलत पडणार आहे. यानंतर नागपूर, अमरावती, चंद्रपूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, जालना या भागातसुद्धा आपल्याला जे पाऊस पाहायला मिळणार आहे. यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकमध्ये सुद्धा थोडा हलका ते मध्यम पाऊस पडणार आहे. मात्र अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, नांदेड, हिंगोली आणि सांगलीमध्ये थोडा पावसाला उघडीप पाहायला मिळेल. काही भागात पाऊस पडेल, याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. पुढच्या काही दिवस जे आहे पावसाचे दिवस असणार आहे. काही जिल्हे सोडून बऱ्याच भागात जे आहे म्हणजे मात्र सत्तर टक्के महाराष्ट्रात जे आहे या ठिकाणी आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे.